स्वामी तुम्ही आहात ना आहातच मला माहिती आहे कधी संकटाच्या लाटांमध्ये घंटागळ्या खात असले तरीही कुठेतरी खोलवर तुमची अनुभूती मला जाणवते तुमच्या इच्छेशिवाय काहीच इच घडत नाही मग ही परीक्षा सुद्धा तुमच्या संमतीने असेल मी दगमगणार नाही कारण मला ठाऊक का आहे मला माहिती आहे ही वेळसुद्धा निघून जाईल माझी सहनशक्ती वाढावी माझा विश्वास अजून दृढ व्हावा म्हणून ही कसोटी असेल संकटाचं रूप कितीही भयानक असलं तरी त्यामागे तुम्ही जी योजना आखली असेल माझा हात धरून तुम्ही मला मार्ग दाखवणार मला घडवणार माझ्या श्रद्धेची पायाभरणी करणार स्वामी कदाचित चित माझे डोळे अश्रुनी भरतील पण मनातला विश्वास कधीच डगमगणार नाही विश्वास तुटणारही नाही कारण तुम्ही आहात ना